श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पितृसेवेचे महत्त्व पाहणार आहोत. पितृसेवेचे महत्त्व. पितरांची सेवा केल्याने त्यांचे पितृलोकात गमन होते आणि सेवा करणाऱ्या मनुष्याचे जीवन सुखी आणि समृद्धी होते. पितरांची सेवा केल्याने कुटुंबातील वातावरण सुधारून प्रसन्न वाटते. पितरांची सेवा केल्याने भांडणे, वादविवाद कमी होतात व कुटुंबात सौख्य नांदते. पितरांच्या सेवेने उत्तम आरोग्य लाभून आयुष्यवृद्धी वाढते. पितरांच्या सेवेने समाजातील सर्व लोकांशी संबंध सुधारतात. कोणाकडून फसवणूकही होत नाही. शेती, व्यवसाय, नोकरी संबंधित व्यक्तीशी संबंध सुधारून प्रगतीतील अडथळे दूर होतात. पितरांच्या सेवेने स्थावर मालमत्ता, संपत्ती यांचा लाभ होऊन कुटुंबास मनस्वास्थ्य लाभते व आत्मविश्वास वाढतो. बाहेरील बाधांचा, हितशत्रूंचा उपद्रव होत नाही. अकाली मृत्यू टळतो. नेहमी लक्षात ठेवा, आपले पितर सुखी तर आपण सुखी. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये पितरांच्या सेवेचे महत्त्व पाहिले. या महिन्यात pitrupaksh चालू होत आहे, तर तुम्ही सुद्धा पितरांची सेवा चालू करायला सुरुवात करा. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.